श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रीचा आठवा दिवस, महागौरी देवीची कथा. नवरात्रीच्या आठव्या दिवशी पूजली जाणारी देवी महागौरी हिला विशेष महत्त्व आहे. तिच्या अवताराची कथा देवी पार्वतीची कठोर तपश्चर्येच्या संबंधित आहे. देवी महागौरीच्या अवताराचे रूप शांत, सात्विक आणि अत्यंत तेजस्वी मानले जाते. तिच्या गौरवर्णामुळे ती पवित्रतेचे, शांतीचे आणि सुखाचे प्रतीक मानले जाते. देवी पार्वतीने बालपणापासूनच भगवान शिवाला पती म्हणून मिळवण्याची मनोकामना केली. तिचे मन पूर्णपणे भगवान शिवाशी एकरूप झाले होते आणि तिने ठरवले की कोणत्याही परिस्थितीत भगवान शिवच तिचे पती होतील. यासाठी तिने कठोर तपश्चर्या सुरू केली. ती हिमालयाच्या दुर्गम प्रदेशात गेली, जिथे अत्यंत थंड, निर्जन आणि कठीण वातावरण होते. तिने अत्यंत कठोर तप करायला सुरुवात केली. या तपश्चर्येने तिने अनेक वर्ष कोणत्याही अन्न किंवा पाणी घेतले नाही. फक्त ध्यान, जप आणि तपाने ती तिच्या तपश्चर्येत मग्न राहिली. तिचं तप इतकं प्रखर होतं की तिच्या शरीरावर माती, धूळ आणि पानाचे थर जमले. तिच्या अंगाची रंग काळवंडला आणि ती अत्यंत कृश दिसू लागली. तिचे सुंदर रूप काळवंडलेल्या शरीरात झाकलं गेलं होतं. म्हणून भगवान शिवाचे प्रसन्न होणे. पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिव अत्यंत प्रसन्न झाले. तिचं तप इतकं प्रखर आणि निष्ठावान होतं की शिव तिच्यासमोर प्रकट झाले. त्यांनी तिचं तप पाहून तिचं कौतुक केलं आणि तिला वरदान दिलं की तिचं तप पूर्ण झालं आहे. तिने इच्छित केल्याप्रमाणे भगवान शिव तिचे पती होतील. तिच्या तपश्चर्याचा आदर करून भगवान शिवानी गंगाजल आणलं आणि तिच्या अंगावर शिंपडलं. या पवित्र गंगाजलाच्या स्पर्शाने तिचं शरीर पुन्हा गौरवर्णाचं झालं आणि ते अत्यंत तेजस्वी आणि सुंदर दिसू लागली. तिच्या काळवंडलेल्या रूपाचं रूपांतर एका शुभ्र गौरवर्णात झालं आणि तिला महागौरी असं नाव मिळालं. महागौरीची पूजा नवरात्रीच्या आठव्या दिवशी केली जाते. या दिवशी विशेषतः तिचे स्मरण केलं जातं, कारण महागौरी शांती, पवित्रता आणि समृद्धीची देवी आहे. तिची पूजा केल्याने भक्तांचं जीवन शुद्ध, शांत आणि स्थिर होतं अशी श्रद्धा आहे. ती सर्व दुःख, पाप आणि संकट नष्ट करते. महागौरीच्या कृपेने भक्तांना संसारिक आणि आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते. तिच्या पूजेमुळे जीवनात स्थिरता आणि शांती येते.
संसारातील सर्व ताणतणाव नष्ट होतात. विशेषतः विवाहातील अडचणी, वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. महागौरीच्या पूजेत पवित्रता आणि भक्तीला विशेष महत्त्व आहे. ती स्त्रियांना विशेष आशीर्वाद देते आणि तिच्या कृपेने भक्तांना सुख समृद्धी मिळते. महागौरीच्या अवताराचं स्वरूप अत्यंत शांत, शीतल आणि तेजस्वी आहे. तिचं गौरवर्ण म्हणजेच पवित्रता, शांती आणि समृद्धीचं प्रतीक आहे. देवी महागौरीचं चार हातांनी युक्त आहे. तिच्या एका हातात त्रिशूळ आहे, जो तिच्या शक्तीचं प्रतीक आहे. दुसऱ्या हातात डमरू आहे, ज्यामुळे तो संगीत आणि सृजनांची देवी मानली जाते. तिसरा हात वरद मुद्रा, आशीर्वाद देणारी मुद्रा आहे, ज्यामुळे भक्तांना तिला आशीर्वाद मिळतो. चौथा हात अभय मुद्रा, भय नष्ट करणारी मुद्रा आहे, जी भक्तांच्या सर्व भयांचा नाश करते. महागौरी वृषभारूढ आहे, म्हणजे ती बैलावर स्वार आहे. बैलावर स्वार असणं ही तिच्या स्थिरतेचं आणि धैर्याचं प्रतीक आहे. महागौरीच्या तपश्चर्येची आणि गौरवर्णाची प्राप्तीची कथा आपल्याला शिकवते की संकटावर मात करण्यासाठी भक्ती, निष्ठा आणि समर्पण आवश्यक असतात. तिच्या कठोर तपश्चर्येमुळे आणि समर्पणामुळे ती भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करू शकली. तिचं गौरवर्ण म्हणजे शुद्धतेचं आणि पवित्रतेचं प- प्रतीक आहे आणि तिच्या कृपेने भक्तांचं जीवन शुद्ध, पवित्र आणि आनंदमय होतं. महागौरीची ही कथा आपल्या जीवनात श्रद्धा, धैर्य आणि दृढ निश्चयाचं महत्त्व शिकवते. मैत्रिणींनो, कसा वाटली आजची कथा तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.